तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता तुम्ही रोटावेटर तर बघितला आहे पहिल्यांदा आणि मागं पाहू शकता टेस्टिंग झालेली आहे आपली. तर तुम्हाला पण सांगावं की रोटावेटर कसा घ्यायला पाहिजे का नाही, तर चला जाणून घेऊया आता आपण रोटरविषयी.
तर ही आहे बघा कंपनीचं नाव.
तर मॉडेल नंबर वगैरे सगळे लिहिलेले आहे, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ थांबून बघा तुम्ही. आणि इथं काय आर पी एमच्याबद्दल माहिती लिहिली आहे थोडी. आता जे नवीन ट्रॅक्टर आहेत ते पाचशे चाळीस आर पी एमचे आहेत आणि आपला ओल्ड ट्रॅक्टर आहे त्यामुळे एक हजार आर पी एमचा आहे. जे की ह्याला हो का इथं एकवीस दात्र्या येतात. ती काय तुम्हाला शोरूममधनं ती शोरूममध्ये तुम्हाला भेटून जाईल. तिथंच त्यांना सांगायचं एक हजार आर पी एमचा आहे आपला, पाचशे चाळीस आर पी एमचा आहे. तर ते तुम्हाला काय करतील माहिती आहे का, इथं जी मल्टी स्पीडवाले घेर असतात ही तुम्हाला चेंज करून देणार. आणि ही चार फुटामध्ये रोटर आहे सध्या आपल्या, कारण लहान साईजमध्ये ट्रॅक्टर असल्यामुळं साडेतीन फुटी बारीक होतं आहे जास्तच, पण ते आपण चार फुटी घेतलेला आपण, त्याच्यामुळं काय विषय नाही. मस्तपैकी एक हजार आर पी एमचा आहे, त्याच्यामुळं मग एक नंबर लव सेकंडवर आपलं चालतं एक नंबर. लव थर्डवर केल्यावर जरा कमी रान हे करते, बोग करते, पण आता बघू शकता तुम्ही ही सगळे मी लव सेकंडवर केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसं वाटते. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला काय अजून माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता.